जय भीम. सर्वप्रथम ज्यांनी ही व्याख्यानमाला आयोजित केली असे त्रिरत्न बौद्ध महासंघ, सहाय्यक गण मालेगाव, ज्यांनी मला इथे आमंत्रित केलं असे आदरणीय धम्मचारी रत्नरक्षित, त्याचबरोबर DJ Jadhav sir, Tribhuvan sir आणि सर्व मान्यवरांना मी धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली. त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आई रमाई, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या वक्तव्यास सुरुवात करते. खरं तर आजचा विषय समाज आणि सामाजिक अभिसरणावर आधारित आहे. कुठलीही व्यक्ती आणि समाज हे नातं खूप घट्ट असतं. कुठल्याही व्यक्तीला समजून घ्यायचं असेल तर आधी आपल्याला त्या व्यक्तीच्या समाजाला समजून घ्यायचं असतं आणि कुठलाही समाज कसा आहे हे समजून घेण्यासाठी त्यासाठी अनेक पैलू आपल्याला बघायला मिळतात. मग त्यामध्ये त्या समाजामध्ये स्त्रियांची परिस्थिती कशी आहे, त्या समाजामध्ये आर्थिक परिस्थिती कशी आहे, त्या समाजाची संस्कृती कशी आहे, असे अनेक निकष आपण लावू शकतो. त्याचबरोबर त्यातला महत्त्वाचा निकष म्हणजे की त्या समाजाची संस्कृती कशी आहे. आता संस्कृती म्हटल्यानंतर आपल्याला आठवतं सिंधू संस्कृती वगैरे, पण त्या अर्थाने न घेता संस्कृती म्हणजे एक समुदाय म्हणून आपण एखाद्या गोष्टीला कशी प्रतिक्रिया देतो, आपले आचार विचार काय आहेत, आपली वागणूक काय आहे, यावरून आपली संस्कृती काय आहे हे लक्षात येतं आणि त्या संस्कृतीवरून आपला समाज कसा आहे हे लक्षात येतं. आणि कुठलीही संस्कृती एका दिवसात तयार होत नसते. ती संस्कृती तयार होण्यासाठी इतिहास असतो एका संस्कृतीचा. आणि ज्यावेळेस आपण इतिहासात डोकावून बघतो त्यावेळेस असं लक्षात येतं की गोरगरिबांवर, दलितांवर, शोषितांवर किती अत्याचार झालेले आहेत. ज्या ज्या काळामध्ये अस्पृश्य म्हणून समजल्या जाणाऱ्या लोकांचा स्पर्श तर सोडाच, पण त्यांची सावली देखील समाजाला मान्य नव्हती. सार्वजनिक रस्त्याचा वापर करण्यावर बंदी होती. जर एखाद्या तथाकथित उच्चवर्णीयाला त्या रस्त्याचा वापर करायचा असेल तर त्या सार्वजनिक रस्त्यावर जाण्याचा मज्जाव त्या अस्पृश्याला केला जात होता. आणि जरी त्याला त्या रस्त्याचा वापर करायचा असेल तरी त्या मातीवर त्याची पावलं पडून, त्या पाऊल खुणांवर, त्या पावलांवर त्या तथाकथित पवित्र व्यक्तीचा पाय पडून तो अपवित्र होऊ नये म्हणून त्याला कमरेला झाडू बांधून ठेवावा लागला, जेणेकरून ती पावलं मिटली जातील आणि त्यावर त्या व्यक्तीला चालता येईल.
एवढंच नाही तर रस्त्याने चालताना त्याच्या थुंकीवर पाय पडला आणि तो तथाकथित पवित्र व्यक्ती अपवित्र झाला, असा अनर्थ टाळण्यासाठी त्याला गळ्यामध्ये मडकं बांधून फिरावं लागतं. एवढंच नाही तर त्याची ओळख पटावी म्हणून त्याला गळ्यामध्ये काळा धागा किंवा मनगटावर काळा धागा बांधून फिरावा लागतो. ही अशी दयनीय अवस्था पुरुषांची, तर स्त्रियांचा तर विचारच करायला नको. आणि मग असा जर हा इतिहास असेल तर मग तिरस्काराची आणि द्वेषाची भावना निर्माण होणार नाही मग काय? आणि तशाच भावना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनामध्ये सुद्धा निर्माण होणार. ते सळसळतं रक्त, ती उद्विग्न मनं जी आपण आज आजच्या तरुणांमध्ये बघतो, तसंच सळसळतं रक्त, तीच उद्विग्न मनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, तेच उद्विग्न पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनामध्ये आपण बघतो. पण त्याचा परिपाक म्हणून डॉक्टर बाबासाहेब शिकले, स्वतःला सिद्ध केलं, आपल्याला संविधान दिलं आणि शासकीय दृष्ट्या किंवा कायद्याने आपल्याला राजकीय, सामाजिक, आर्थिक अधिकार मिळवून देऊन माणूस म्हणून जगायला शिकवलं. ज्यांना माणूस म्हणून समाजात स्थान नव्हतं अशांना एक राजकीय अस्तित्व मिळवून दिलं. त्यासाठी चळवळी उभ्या केल्या आणि ह्या सगळ्या चळवळींबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बाबासाहेब आंबेडकर कोण होते, त्यांचं शिक्षण काय होतं, त्यांचं सामाजिक कार्य काय होतं, याबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि गेल्या 2 दिवसापासून जी व्याख्यानमाला चालू आहे त्यामध्ये आपल्याला ह्या माहितीमध्ये अधिकच भर पडली असेल. पण आपण आज त्यासाठी जमलेलो नाही. आपण आज जमलेलो आहोत सामाजिक अभिसरण समजून घेण्यासाठी. आपण आज जमलेलो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या कार्याचं विश्लेषण करण्यासाठी. आपण आज जमलेलो आहोत स्वतःचं आत्मपरीक्षण करण्यासाठी. जर या दलदलीत, शोषणाच्या, अत्याचाराच्या दलदलीत खितपत पडलेल्या समाजाला यातून बाहेर काढायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही, हे बाबासाहेबांना समजत होतं. आणि त्यांचे आदर्श महात्मा ज्योतिबा फुले यांनी सांगितल्याप्रमाणे विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. असं सांगत महात्मा ज्योतिबा फुलेंनी गोरगरिबांच्या, बहुजनांच्या मुलांना शिक्षणाची गंगा त्यांच्या दारापर्यंत पोहोचवली. त्यावेळेस विचार करा, जर सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या मुलींच्या शिक्षणासाठी घराबाहेर पडल्या नसत्या तर आज मी इथे बोलते आणि तुम्ही इथे बसून ऐकते तर ते शक्य झालं असतं.
आज जर तुमच्यापैकी कोणाला सांगितलं की तुम्ही शिकलेले आहात, तुम्ही लहान मुलींना शिकवायला जा, परंतु रस्त्यामध्ये तुमच्यावर दगडधोंडे पडू शकतात, शेणाचे गोळे येऊ शकतात, लोक तुमच्या अंगावर थुंकूही शकतात, तर आपली हिंमत होईल का? हे वाटतं तितकं सोपं संघर्ष नव्हता. त्यामुळे त्यांचं संघर्ष मांडणं हे जितकं महत्त्वाचं आहे, त्याची जाणीव ठेवणं आणि त्यातून आपल्याला आपल्या आयुष्यातून आपल्याला काही देता येतं का हे पाहणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. शाहू महाराजांनी महात्मा ज्योतिबा फुलेंच्या कार्यातून प्रेरणा घेतली आणि त्यांनी सुद्धा बहुजनांच्या मुलांना, गोरगरिबांच्या मुलांना शिकवण्याचा विडा हाती घेतला. त्यातलाच एक प्रसंग सांगते. डबक चाळीमध्ये एक मोठा सोहळा आयोजित केला गेला होता. का? कारण होतं बाबासाहेबांनी मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केली होती. अनेक त्यांचे ज्ञाती स्वकीय तिथे आलेले होते आणि त्यांनी अनेक त्यांची शुभेच्छापर भाषणं द्यायला सुरुवात केली होती. एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये त्यांना शिकवणाऱ्या त्यांचे किर्लोस्कर गुरुजी तिथे आलेले होते आणि मग त्यांनी रामजी सुभेदारांना सांगितलं की तुम्ही भीमाला पुढे शिकवा, कारण याच्या हातून अनेक मोठे कार्य होऊ शकतात, त्याच्यामध्ये प्रतिभा आहे, तुम्ही त्याला पुढे शिकवा. मग रामजी सुभेदार त्यांना म्हणाले की मला जी पेन्शन मिळते, मला जो पैसा मिळतोय त्यातून मला माझ्या घराचं जे काही प्रपंच आहे तो चालवण्यासाठी मला कमी पडतो, तर मी त्यातून त्याला कसं शिकवू, कसं पुढचं शिक्षण देऊ? मग त्यावेळेस किर्लोस्कर गुरुजी त्यांना असं म्हणाले की मी जर त्याला शिष्यवृत्ती मिळवून दिली तर तुम्ही त्याला पुढे शिकवणार का? त्यावर रामजी सुभेदार हो म्हणाले. आणि मग तिथून शाहू महाराजांचा आणि आंबेडकरांचा संबंध आला. त्यांना शिष्यवृत्ती मिळाली, पुढचं शिक्षण सुरू झालं आणि त्याच्या बदल्यात कोल्हापूर संस्थानामध्ये काही काळ बाबासाहेबांनी नोकरी सुद्धा केली. परंतु हे शिक्षण, ही शिष्यवृत्ती मिळवणं हे फक्त सांगणं सोपं वाटतं, त्यामध्ये त्यांना अनेक संघर्षांचा सामना करावा लागला होता. जातीयतेचे चटके बाबासाहेबांना त्यावेळेस पडत होते आणि अशा संघर्षातून बाबासाहेब शिकत होते. आणि एवढंच नाही तर घराची सगळी परिस्थितीची जी ढाल आहे ती आई रमाई सांभाळत होत्या. कुठल्याही प्रकारे त्या परिस्थितीची जाणीव बाबासाहेबांना होऊ नये याची काळजी आई रमाई घेत होती, कारण ती जाणीव जर आपण करून दिली तर बाबासाहेबांच्या शिक्षणामध्ये अडचण येईल आणि जे मोठं काम आहे ते कुठेतरी एका छोट्या समस्येपुढे अटकून राहील असं त्यांना वाटत होतं. आणि ती खंबीर साथ मिळाल्यामुळे बाबासाहेबांचा जो संघर्ष आहे तो कुठेतरी सोपा झाला आपण असं म्हणू शकतो.
त्यानंतर बाबासाहेब शिक्षण पूर्ण घेऊन जेव्हा भारतामध्ये परत आले, मायदेशात परत आले, त्यावेळेस त्यांनी या सामाजिक सुधारणेच्या चळवळीला सुरुवात केली. त्या चळवळीची सुरुवात 1920 पासूनच झाली होती. अनेक सत्याग्रह, अनेक संघर्षांच्या माध्यमातून ह्या चळवळी सुरू होत्या आणि त्यातली सगळ्यात सुरुवातीची किंवा ज्याला आपण एकदम मूलभूत असं म्हणू शकतो ते म्हणजे शिक्षण. बाबासाहेबांना वाटत होतं की मी ज्याप्रमाणे शिकलो त्याप्रमाणे सर्व गोरगरिबांची, दलितांची मुलं शिकली पाहिजे, आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतं. तोपर्यंत महात्मा ज्योतिबा फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, यांनी शिक्षणाची जी ज्योत आहे, प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणापर्यंत जी सोय आहे ती गोरगरिबांपर्यंत पोहोचवलेली होती. मग आता गरज होती की प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणामधून जी मुलं बाहेर आलेली होती, ज्यांनी चांगलं काम केलेलं होतं, त्यांना आता उच्च शिक्षण देण्याची आणि ही गरज ओळखून बाबासाहेबांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केल्यानंतर 1945, मला वाटतं 8 जुलै 1945 रोजी मुंबई येथे सिद्धार्थ कॉलेजची स्थापना झाली. त्यानंतर हाच प्रयत्न औरंगाबादमध्ये सुरू झाला. औरंगाबादमध्ये मिलिंद कॉलेजची स्थापना झाली 1950 साली. आणि हे सगळं करत असताना बाबासाहेबांनी प्रामुख्याने असं लक्ष दिलं की जितकं मुलांचं शिक्षण महत्त्वाचं आहे तितकं मुलींचंही शिक्षण महत्त्वाचं आहे. आणि मग मुलींच्या शिक्षणासाठी त्यांना ये जा करण्यासाठी विशेष वाहनांची सोय सुद्धा मिलिंद कॉलेजमध्ये करण्यात आली. बाबासाहेब हे स्त्रियांप्रती, त्यांच्या प्रगतीप्रती किंवा त्यांनाही शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांच्यातही सुधारणा झाल्या पाहिजे याबद्दल सजग होते. आपण बघतो हे त्यांच्या फक्त वाक्यांमधून किंवा बोलण्यातून नाही तर त्यांच्या कृतीमधून सुद्धा दिसून येतं. संविधानामध्ये स्त्रियांना कुठलाही लढा लढल्याशिवाय किंवा कुठलाही संघर्ष न करता जो मतदानाचा अधिकार मिळाला आहे ही खूप मोठी बाब आहे. कारण पाश्चात्य देशांमध्ये ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस हा मतांचा अधिकार मिळण्यासाठी कैक वर्ष स्त्रियांना संघर्ष करावा लागला, तेव्हा कुठे जाऊन त्यांना मतदानाचा अधिकार मिळाला. पण बाबासाहेबांमुळे आपल्याला सर्व स्त्रियांना स्वातंत्र्यासोबतच मतदानाचा अधिकार मिळाला. त्यानंतर फक्त शिक्षणावर बाबासाहेब थांबले नाही. त्यांना हे माहीत होतं की ज्यावेळेस आपण सामाजिक सुधारणा करू त्यावेळेसच आपला समाज हा पूर्णपणे ह्या शोषणाच्या, अत्याचाराच्या सगळ्या जखडांमधून बाहेर पडेल. मग सामाजिक सुधारणा करायचं म्हणजे काय? देशपातळीवर त्या काळामध्ये सामाजिक सुधारणा होत नव्हत्या का? तर होत होत्या. पण मग दोन दृष्टिकोन त्यामध्ये बाबासाहेबांना दिसतात. पहिला दृष्टिकोन असा दिसतो की हिंदू कुटुंबियांमध्ये सुधारणा किंवा हिंदू कुटुंबांमध्ये सुधारणा या अर्थाने सामाजिक सुधारणा. आणि दुसरी गोष्ट किंवा दुसरा दृष्टिकोन असा की संपूर्ण समाजाचं पुनर्संघटन करणं, पुनर्रचना करणं या अर्थाने सामाजिक सुधारणा. पहिल्या अर्थामध्ये बालविवाह बंदी कायदा, विवाह पुनर्विवाह ह्यासारख्या सुधारणा आपल्याला लक्षात येतात. आणि दुसऱ्या दृष्टिकोनामध्ये जातीयतेचा अंत, संपूर्ण जाती व्यवस्था नष्ट करणं हा अर्थ तिथे अभिप्रेत आहे. आणि त्या अर्थाने सामाजिक सुधारणा होताना आपल्याला दिसत नाही किंवा तशा होत नाही. मग याचा परिपाक म्हणून काय झालं, तर राजकीय सुधारणांनी सामाजिक सुधारणांवर प्राधान्य मिळवलं. परंतु ज्यावेळेस राजकीय सुधारणांनी सामाजिक सुधारणांवर प्राधान्य मिळवलं, त्यावेळेस जो दुसरा दृष्टिकोन आपण म्हणतो ना की सामाजिक संघटन, पुनर्संघटन करणं, समाजाची पुनर्रचना करणं, या अर्थाने सामाजिक सुधारणांची किंमत मोजल्याशिवाय राजकीय सुधारणा घडूच शकत नाही. आणि त्याला इतिहासामध्येही अनेक दाखले आहेत. त्यावेळेस बाबासाहेबांनी रोमच्या प्रजासत्ताकाचं उदाहरण दिलं होतं, प्रजासत्ताक संविधानाचं. ज्यावेळेस रोमच्या राजाकडून त्याचे सर्व अधिकार घेतले गेले होते, त्यावेळेस दोन पक्ष तयार झाले होते, दोन गट तयार झाले होते. एक होता पॅट्रिशियन आणि दुसरा होता प्लिबियन. आणि ह्या दोघांमधील मतभेद लक्षात घेऊन त्या दोघांच्याही प्रतिनिधींना कौन्सिल्समध्ये सहभागी किंवा प्रतिनिधित्व करण्याचं स्थान त्या काळामध्ये रोमनच्या संविधानामध्ये, प्रजासत्ताक संविधानामध्ये दिलं होतं. यावरून काय लक्षात येतं? आता तिथे मोठी गोष्ट आहे की कसं धार्मिकता त्यामध्ये आली होती आणि धार्मिक गोष्टींमुळे प्रतिनिधित्व मिळून सुद्धा त्या लोकांना त्या प्रतिनिधित्वाचा फायदा करता आला नाही. तो विषय आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. विषय इथे काय सांगतोय किंवा हे उदाहरण आपल्याला काय सांगतंय की जर एखादं राजकीय संविधान घडवायचं असेल तर त्या राजकीय संविधानामध्ये सामाजिक आणि धार्मिक प्रश्न प्रभाव टाकत असतात. आणि म्हणून कुठलीही राजकीय क्रांती घडवायची असेल तर त्याआधी आपल्याला सामाजिक आणि पर्यायानं धार्मिक सुधारणा केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि याला इतिहास रुजवला जातो. जगाच्या पाठीवर बघितलं तर ल्युथरने केलेल्या धार्मिक क्रांतीमुळेच युरोपियनांना त्यांचं स्वातंत्र्य लढ्याची मुक्ती मिळाली किंवा मुक्तीचे ती एक सुरुवात मिळाली. त्यानंतर ज्यावेळेस आपण बघतो इंग्लंडमध्ये जी स्वातंत्र्य क्रांती झाली त्यामागे सुद्धा प्युरिटिझमचा एक धार्मिक जो पार्श्वभूमी आहे ती त्याला बघायला मिळते. त्याचबरोबर जे आपण इस्लामिक साम्राज्य बघतो है ना, जे आपण मुस्लिमांचं साम्राज्य बघतो, त्यांना सुद्धा, अरबांना सुद्धा मोहम्मद प्रेषितांनी केलेल्या धार्मिक क्रांतीच्या संपूर्ण प्रक्रियेतून जावं लागलं होतं, तेव्हा कुठे जाऊन त्यांना राजकीय सत्ता म्हणून अस्तित्व मिळालं. आता ही झाली जगाच्या पातळीवरची उदाहरणं. आपल्या भारतामध्येही तशी उदाहरणं इतिहासामध्ये बघायला मिळतात. चंद्रगुप्त मौर्यांनी केलेली राजकीय क्रांती, त्यामागे सुद्धा बुद्धांनी केलेल्या धार्मिक आणि सामाजिक क्रांतीची पार्श्वभूमी होती. आपले छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी ज्यावेळेस राज्यक्रांती केली किंवा त्यांनी जी राजकीय क्रांती केली, त्या राजकीय क्रांतीच्या मागे त्या काळामध्ये संतांनी केलेली धार्मिक आणि सामाजिक सुधारणा कारणीभूत होती आणि त्यानंतर ती राजकीय क्रांती आली असं आपण म्हणू शकतो. तुका म्हणे काम वाण्या घरी गुळ, तया जाती कुळ काय भिजे, असं म्हणत तुकारामांनी ज्यावेळेस जाती व्यवस्थेवर आणि लोकांच्या मानसिकतेवर सडसडीत टीका आणली, त्यावेळेस सामाजिक सुधारणा झाल्या, धार्मिक सुधारणा झाल्या आणि मग त्यानंतर आपण राजकीय सत्तेकडे. तसंच शिखांच्या बाबतीतही झालं. गुरु नानकांनी धार्मिक क्रांती केल्यानंतरच सामाजिक सुधारणा झाल्या आणि त्यानंतरच राजकीय सत्ता आपल्याला शिखांमध्ये बघायला मिळते. यातून काय निष्पन्न होतं की जर तुम्हाला समाजात सुधारणा आणायची असेल तर तुम्हाला धार्मिक सुधारणा कराव्या लागतील आणि त्यानंतरच तुम्हाला राजकीय अस्तित्व मिळत असेल. हे सगळं बाबासाहेबांच्या लक्षात येत होतं आणि म्हणून बाबासाहेबांनी ज्यावेळेस ते भारतात आले त्यावेळेस सामाजिक अभिसरणाचे प्रयत्न सुरू केले आणि त्यामध्ये अनेक सत्याग्रह त्यांनी केले, अनेक चळवळी केल्या, अनेक मार्गांनी त्यांनी सामाजिक अभिसरण घडवून आणण्यासाठी प्रयत्न केले. त्यातून त्यांना सिद्ध करायचं होतं की स्पृश्य अस्पृश्य या गोष्टी नाहीयेत आणि अस्पृश्यता ह्या गोष्टी समाजातून बेदखल करायच्या असतील तर हे गरजेचं आहे. आणि त्यातला एक प्रयत्न होता तो म्हणजे मंदिर प्रवेश. त्यातला ठळक प्रयत्न म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे 3 मार्च 1930 साली झालेला काळाराम मंदिराचा सत्याग्रह. त्या सत्याग्रहामध्ये काय झालं हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. आणि त्यातून बाबासाहेबांना असं लक्षात आलं की आपल्याला स्वीकारलं जात नाहीये, आपला संघर्ष हा वाटतो तितका सोपा नाही, आपल्याला अजून कार्य करण्याची गरज आहे, अजून काहीतरी वेगळे प्रयत्न करण्याची गरज आहे. आणि मग त्यातून बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1935 साली येवला येथे, ज्याला आपण मुक्तीभूमी म्हणतो, तिथे मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा केली. आणि त्यानंतर तब्बल 21 वर्षानंतर 14 ऑक्टोबर 1956 रोजी बाबासाहेबांनी बौद्ध धर्म आपल्या लाखो अनुयायांसोबत स्वीकारला, बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. मग हे 21 वर्ष का लागले बौद्ध धर्म दीक्षा घेण्यासाठी? कारण बाबासाहेब त्या काळामध्ये अनेक धर्मांचा आणि अनेक पंथांचा अभ्यास करत होते, अनेक ठिकाणी त्यांनी भेटी दिल्या आणि ह्या सगळ्या अभ्यासामधून त्यांना बौद्ध धर्म हा ग्राह्य वाटला.
कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या बुद्धा अँड his Dhamma या पुस्तकामध्ये असं सांगतात की धर्म आणि धम्म यामधला मौलिक फरक बाबासाहेब सांगतात. ते म्हणतात की धर्म हा ईश्वरवादी आहे आणि धम्म हा बुद्धिप्रामाण्यवादी आहे. ज्यावेळेस आपण धम्म आणि धर्म यामध्ये फरक करतो त्यावेळेस तो महत्त्वाचा फरक हाच की धम्म हा बुद्धिप्रामाण्यवादी आहे. मग बुद्धिप्रामाण्यवादी म्हणजे काय? तर बुद्धिप्रामाण्यवादी म्हणजे की माझ्या सत्सद विवेक बुद्धीला जे पटतंय त्यानुसार मी एखादी गोष्ट स्वीकारेल किंवा एखादी गोष्ट मी नाकारेल. आणि त्याच पुस्तकामध्ये बाबासाहेब सांगतात की मी जेव्हा बुद्ध धम्माची दीक्षा घेतली त्यावेळेस मी तो तसाच्या तसा स्वीकारला नाही, तर त्यावर संस्कार करून मी तो स्वीकारला आहे. तो स्वीकारतानाही बाबासाहेबांनी तीन त्यांचे जे तर्क आहेत ते त्यामध्ये लावले आहेत. त्यातला पहिला तर्क असा की जे जे तर्काला आणि बुद्धीला धरून आहे ते ते बुद्धाचे तत्वज्ञान आहे. दुसरा तर्क असा की जे जे मानवजातीच्या अभ्युदयास कारणीभूत आहे ते सगळं बुद्धाचं तत्वज्ञान आहे. आणि जे जे तिसरा तर्क असा आहे की जे जे माझ्या आपण त्याला असं म्हणू शकतो की वस्तुनिष्ठ आहे किंवा जे जे प्रत्ययास येतं म्हणजे जे खरं आहे, ज्याला आपण युनिव्हर्सल लॉज असं म्हणतो, ते सगळं बुद्धाचं तत्वज्ञान आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं असं की मला माझ्या बुद्धीच्या सत्सद विवेक बुद्धीला जे जे पटतंय तेच मी स्वीकारेल, जे मला पटत नाहीये त्याला मी नकार देईल. असा बुद्धिप्रामाण्यवाद बुद्ध धर्माची दीक्षा घेतल्यानंतर किंवा त्या वैचारिक वारशातून आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. ही फक्त एक धर्मांतराची चळवळ नव्हती, तर ह्या माध्यमातून जी दलित चळवळ 1920 पासून चालत आलेली होती त्याला एक वेगळा चेहरा, एक वेगळं अस्तित्व बाबासाहेबांनी दिलं. गुलामगिरी धुडकावून लावणाऱ्या आणि राजकीय अस्तित्व प्रस्थापित करणाऱ्या या क्रांतीला आपण एक मानवमुक्तीची चळवळ आपण त्याला म्हणू शकतो. यातून बाबासाहेबांना एक नीतिमान, गतिमान, बुद्धिप्रामाण्यवादी समाज जीवनाची अपेक्षा होती. पण आजही आपल्यासमोर असा प्रश्न निर्माण होतो की खऱ्या अर्थाने आम्ही आचार विचारांची धम्मक्रांती केलेली आहे का? त्या चळवळीची रूपं बदलली असतील, आजचे प्रश्न त्या काळापेक्षा वेगळे असतील, कदाचित ती तीव्रता आज शिथिल झालेली असेल, पण आज आम्ही आंबेडकर जगतो आहे का? तो वारसा आमच्या कृतीमधून दिसतो आहे का? हा प्रश्न आपला पडला पाहिजे. हे विचार आम्ही केले पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलंय की जोपर्यंत एखाद्या समाजामध्ये स्त्रीची प्रगती होत नाही तोपर्यंत तो समाज पूर्णपणे प्रगती करू शकत नाही. आज आम्ही 21व्या शतकामध्ये जागतिकीकरणाच्या जगामध्ये महासत्ता व्हायला बघतोय.
मग खऱ्या अर्थाने आमच्या घरातली स्त्री मुक्त झालेली आहे का? हा प्रश्न आम्ही विचारला पाहिजे. आपल्याकडे एक मानसिकता बघायला मिळते. घरामध्ये जर मुलगा आणि मुलगी असेल तर आम्ही मुलाच्या शिक्षणावर जास्त प्राधान्य देतो आणि मुलीच्या शिक्षणावर कुठेतरी दुर्लक्ष करतो. हे आजही होत आहे, ही आपली खेदाची बाब आहे. आणि स्त्री म्हणून आपण स्वतःच फक्त आर्थिक बघणं किंवा आज आपल्याला जे जाणीवा निर्माण झालेल्या आहेत की मी मुक्त झालं पाहिजे, मी काहीतरी केलं पाहिजे, तर फक्त आर्थिक पैसा कमवणं एवढ्यापुरतं मर्यादित न राहता सामाजिक भान आपण जपलं पाहिजे आणि सामाजिक ज्या काही गोष्टी घडतायत त्यामध्ये सुद्धा आपण प्रामुख्याने सहभागी झालं पाहिजे, आपलं प्रतिनिधित्व तिथं दिसलं पाहिजे. म्हणजे मी काय केलं पाहिजे, मी मोर्चांमध्ये गेलं पाहिजे, मी जे काही आंदोलन होत आहे तिथे गेलं पाहिजे, तशी अपेक्षा नाही. तुम्ही समाज म्हणून जे जगताय त्यात तुमचं काहीतरी योगदान, मग ते छोटंसं का असेल. एक स्त्री घरामध्ये राहून पिढ्या घडवते, एक स्त्री बाहेर जाऊन सुद्धा काही चांगलं काम करू शकते. पण मग आजकालच्या स्त्रियांना फक्त आम्ही आर्थिक सबळ झालो, मला रोजगार मिळाला म्हणजे माझी प्रगती झाली एवढ्यावर आपण थांबलो.
महिलांशी भाषण करणार. महिलांशी भाषण.
एवढ्यावर थांबून नाही चालत. आपल्याला सामाजिक प्रगती करायची असेल तर समाजामध्ये आजही जे स्त्रियांवर अत्याचार होत आहेत त्याच्याबद्दल आपण बोललं पाहिजे. मग याही पुढे जाऊन ज्यावेळेस आपण बघतो की ज्या राजकीय वातावरणामध्ये आजकालचे प्रश्न बघतो आपण, है ना. आताच आता नागपूरमध्ये दंगल झाली, ती दंगल कुठल्या प्रश्नावर झाली याचा आम्ही विचार करतोय का? भावनाप्रधान प्रश्नावर आम्हाला डिवचलं जात आहे, आम्हाला चिडवलं जात आहे आणि आम्ही पेटून उठतोय. मी मागे सांगितल्याप्रमाणे जसं सळसळतं रक्त आजच्या तरुणांमध्ये आहे, आम्ही लगेच उठतो, काठ्या वगैरे घेतो आणि निघतो, तसं बाबासाहेबही करू शकले असते, पण त्यांनी जो मार्ग निवडला तो अहिंसेचा मार्ग. ते विचार आपण आज जगले पाहिजे, ते जपले पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने जर सामाजिक अभिसरण करायचं असेल तर मला वाटतं की जोपर्यंत आम्ही महापुरुषांना जाती जातींमध्ये वाटत वाटत फिरतोय, ते वाटणं ज्यावेळेस बंद होईल, संतांना महापुरुषांना ज्यावेळेस सर्वांनी एकत्र येऊन हे यांच्या मूल्यांचा आदर करून ते आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये आपण आचरणात आणू, तोपर्यंत हे सामाजिक अभिसरण खऱ्या अर्थाने संपन्न होणार नाही असं मला वाटतं. आपण बाबासाहेबांचा आदर्श घेतला पाहिजे, त्यांचे विचार आपल्या कृतीतून दिसले पाहिजे आणि जे काही प्रश्न राजकारणामध्ये उभे राहत आहेत, संसदेमध्ये उभे राहत आहेत, ते खरंच माझ्या हिताचे आहेत की फक्त टाइमपास चालू आहे, हे आपण ओळखलं पाहिजे. माझ्यासाठी अकबराची कबर महत्वाची आहे की मणिपूरमध्ये घडणारी घटना महत्वाची आहे की माझ्यासाठी माझ्या अस्तित्वाचा प्रश्न महत्वाचा आहे, हे आपण ओळखलं पाहिजे. आजच्या समाजाचा चेहरा जर आपण, आता मी सुरुवातीला सांगितलं की संस्कृती कशी वर्तणूक कशी आहे त्यावरून समाजाचा चेहरा दिसतो. तर आजच्या समाजाचा चेहरा कुठून दिसतोय? त्या दंगलींमधून दिसतोय. मणिपूर सारख्या घटनांमधून आजच्या समाजाचा चेहरा दिसतोय. आणि जोपर्यंत हा समाजाचा चेहरा बदलणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने सामाजिक अभिसरण झालं आपण असं म्हणू शकतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.